हे पहा, शिवजयंतीची तुम्हाला एक खुशखबर सांगायची आहे, फार भयानक खुशखबर आहे शिवजयंतीनिमित्त. तुमच्या विश्वास बसणार नाही, परंतु खुशखबर आहे, ते विश्वास ठेवावा लागेल. हे पहा, आपल्या सर्वांना माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला वाघनखं किंवा व्याघ्रनखं, वाघनखाने त्याच्या मारलं होतं. आता ती वाघनखं कुठे आहेत नेमकी, आठवण आहे तुम्हाला कुठे आहेत? तर ती वाघनखं आता भारतात आली आहेत. ती इंग्लंडच्या म्युझियममध्ये होती, संग्रहालयामध्ये होती. मग आपण करार केला तर ती वाघनखं 3 वर्षांसाठी भारतात आली आहेत. ती वाघनखं आणायला 13 ते 14 लाख खर्च आला. किती? 13 ते 14 लाख. हो, अशी पुरातन वस्तू आणायला प्रोटोकॉल नियम असतात. तर ती वस्तू आता भारतात आली आहे. तिचे प्रदर्शन, ते वाघनखांचे प्रदर्शन शहरा शहरांमध्ये भरत आहे. सातारा शहरात ते 6-7 महिने सातारा शहरात होते. जर तुम्ही भाग्यशाली असणार तर तुम्ही तपास करा, तुमच्या शहरामध्ये ते वाघनखांचे प्रदर्शन आहे का, किंवा तुमच्या आजूबाजूच्या कुठं ते वाघनखांचे प्रदर्शन आहे का. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखं प्रत्यक्ष जवळून पाहायला मिळणार आहे, प्रत्यक्ष जवळून पाहणार आहे, ज्यांनी त्यांना अफजल खानाला त्यांनी मारलं होतं. तर करा तपास कुठं आहे ते, मोबाईल आहे तुमच्या हातात, करा तपास ते वाघनखांचे प्रदर्शन आता कुठं आहे. दुसरं महत्त्वाचे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, शिवबा, शिवाई देवी होती, त्यांच्यावरून त्यांचे नाव छत्रपती शिवाजी महाराज ठेवण्यात आलं. छत्रपती जनतेची काळजी घेणारा, जनतेला आपल्या परिवाराप्रमाणे मानणारा, जनतेच्या सुखदुःखात धावून जाणारा, जनतेसाठीचा राजा, त्याला म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती पदवी अशी भेटत नाही, ती पूर्ण आपलं जीवन सर्व जनतेसाठी त्याग करावा लागतो. मग तेव्हा त्यांना म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज. जगाला काय दिलं आपल्या महाराजांनी माहिती आहे जगाला? जगाला त्यांनी एक भयानक युद्ध पद्धती, ज्याला म्हणतात गनिमी कावा. हो, महाराजांच्या मावळे कमी होते, सैनिक कमी होते आणि ते किती अफाट सैन्य मुघलांचे होतं, कसं काय तोंड द्यायचं? समोरासमोर युद्ध केलं असतं तर टिकाव झाला नसतं साहजिक आहे. तर त्यांनी पद्धत वापरली गनिमी कावा. आणि हाच गनिमी कावा पद्धत आता जी युद्ध चालू आहे युक्रेन रशियाचं, त्याच्यामध्ये वापरली जाते. युक्रेनचे सैनिक कमी आहेत तरी ते गनिमी कावा वापरून रशियन सैनिकांच्या वरचढ ठरत आहे, त्यांना जबरदस्त तोंड देते, मुकाबला करत आहे. 3 वर्ष झाले युद्ध चालू आहे. अशी गनिमी कावा पद्धत छत्रपती शिवाजी महाराजांनी शोधली आणि त्यांनी जगाला दिली आणि आता ती जगाला उपयोगात येते. तर छत्रपती शिवाजी महाराज तीन, तुम्हाला काय अजी मनोरंजक गोष्टी सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज 3 तलवारी वापरायचे, त्याच्यापैकी 2 तलवारी आपल्या भारतात आहेत आणि एक तलवार ब्रिटिशच्या म्युझियममध्ये आहे. ते इंग्रज लोक इकडनं गेले तर पुष्कळ पुरातन वस्तू आपले घेऊन गेले आहेत तिकडं. तुम्हाला माहिती आहे कोहिनूर हिरा वगैरे महाराजांच्या पुष्कळ गोष्टी ते घेऊन गेले आहेत तिकडं म्युझियममध्ये, संग्रहालयामध्ये ठेवले आहेत त्यांनी.
शिवनेरी किल्ल्यावर महाराजांचा जन्म झाला. महाराजांनी आपलं बुद्धिचातुर्य वापरून आग्र्याहून कशी सुटका केली. पहा, महाराजांपासून शिकण्याचे फार गुण आहेत. पराक्रमी गुण. एक सरदाराचा मुलगा, त्यांचे वडील सरदार होते, एक सरदाराचा मुलगा आपला आत्मविश्वास, आपला पराक्रम, आपली बुद्धिमत्ता, आपली समयसूचकता वापरून कसा हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केलं. एक साध्या सरदाराचा मुलगा, तर महाराजांकडून शिकण्यासारखं आहे. पराक्रम, बुद्धिमत्ता, समयसूचकता, धैर्यता, वाट पाहणं, पेशन्स, किती गुण होते महाराजांमध्ये, किती गुण होते महाराजांमध्ये. असेच नाही ते इतिहासामध्ये त्यांचे नाव अजरामर झालं. इतके गुण होते इतिहासामध्ये, त्यांचे नाव अजरामर झालं. तर तुम्हीसुद्धा आपल्या जीवनात काही ध्येय ठेवा, त्यांच्यापासून शिका काही, महाराजांपासून काही गुण शिका आणि आपल्या जीवनात काहीतरी तुम्ही मोठं काहीतरी काम करून दाखवा. त्याच्यामुळे महाराजांच्या इतिहासात अजरामर नाव झालं. ही चांगली माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. आमच्या इथं मोठी शिरपूरला आता मिरवणूक निघाली शिवजयंतीची, तर पुढच्या व्हिडिओ तुम्ही पहा, त्याच्यात मी ती मिरवणूक टाकणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही चांगली माहिती शेअर करा. धन्यवाद. आणि विसरू नका, वाघ नखं पाहायला विसरू नका. करा शेअर.